हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आणि आज आहे माझा वाढदिवस स्वतःचा. मी टोटली एकतीस वर्षाचा झालेलो आहे. घोडा मोठा लट असा म्हणजे. आणि आज बरेच जण येणार आहेत, फॅन मंडळ येणार पण आहेत आणि दाजी ताई आणि गावठी पूनम ताई, निलेश दादा पण येणार आहेत. तर आज संध्याकाळी मस्तपैकी हॅपी बर्थडे बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे आपल्याला या ठिकाणी. तर चला, आताच्या अकरा वाजल्यात आणि आज मेकअप वाले मॅडम पण येणार आहेत. पूजाला मेकअप करायचा आहे. तर हिचं अजून भांडीच होते. पूजा पटकीन आवर, मेकअप वाली येईल लगेच. हा,
बर्थडे तुमचा आहे.
पण तुला मेकअप करतोय ना, तू घे ना खुश होऊन जरा थोडस. व्हिडिओ व्हिडिओ बनवणार रील बिल. हा, पटकीन.
हा,
काय राहिलं तुझं? भांडीच राहिल्यात ना फक्त. बोलू का?
भांडीच राहिलं आणि जेवायचं राहिलं.
हा, अर्धा तास लागेल का? अर्धा तासात बोलवतो. तर आज मस्तपैकी रील्स वगैरे शूट करायचे, त्यासाठी मेकअप करायचा आहे. आणि सगळे मला हॅपी बर्थडे म्हणणार आहेत मला माहिती आहे, त्याच्यामुळं मी इकडं सगळ्यांना धन्यवाद म्हणतो. चला आता थोडंसं जेवण करतो, त्याच्यानंतर मेकअपवाले येणार आहे, मग काय सुट्टी नाही कुणाला. आलेले आहेत, काय नाव, जॅकलिन, जॅकलिन फर्नांडिस. या, welcome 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 my house. मित्रांनो हे बघा जॅकलिन फर्नांडिस.
हाय.
जॅकलिन त्या नाव माहित नाही, त्यांच्यासारखे दिसतात का नाही कॉमेंट करून सांगा नक्कीच. <laughs> अरे वा, डब्बा पण आणलाय मॅडम. ही जी चांगली रंगरंगोटी करून टाका बघा, म्हणजे असं काय पलट झाला पाहिजेत. मला माहिती मेकअपवाल्या काय पलटच करतात. मेकअपवाल्यांना लय बददुआ देतात राव लोक, की मी लय रील्स बघितल्या तर फार लग्नात नवरीचा नवरदेवाला फसवत्यात. <laughs>
नाही ग बाई, मला झोप
झाला का मेकअप पूजा?
झालं.
बघू तोंड दाखव जरा कॅमेऱ्याला.
दादा एकच मिनिट थांबा.
ह्याला पण इस्त्री करता होय तुम्ही?
हम्म.
ओ मॅडम चालले का तुम्ही? झाला का मेकअप तुमचा?
हो हो, झाला आमचा मेकअप.
कसा वाटला मेकअप करून तुम्हाला?
खूप छान वाटलं. आणि आता पूजाच तुम्हाला सांगेल किंवा तुम्ही कमेंट करा पूजाचे फोटो व्हिडिओज बघितल्याच्या नंतर, आणि मलाही कळवा की मेकअप कसा झालेला आहे.
हा हा ओके, खूप छान झालेला आहे.
मला कसं कळवायचं?
हे सगळं पूजाने बोललं पाहिजे का?
मला बी कळवा.
पूजा मेकअप वगैरे करून झालेला आहे पूजाचा. माझा पण थोडासा टचअप केला, पण माझा काही एवढं ओळख येत नाही काळा असल्यामुळं. तर आता आम्ही चाललोय फोटो शूट करण्यासाठी थोडंसं बाहेर. पाच साडेपाच वाजून गेल्या तर अंधार पडूस तर फोटो शूट करायचा, तोपर्यंत सगळेजण. मेकअप इथं काय झाला पूजा?
उतरला.
हा
ते असं वगुळत होतं, मी असं टचअप केलं की
कशाला उगा आता ती पांढऱ्या शिवर जा वरती पुसून जा.
आव पावडर केली ती ही नाहीये मेकअप बॉक्स.
अगं त्याला असा टच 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 टोचा मार की कसं दिसतंय मग ते. आता सध्या आलोय बघा विमानतळाच्या ग्राउंड वरती. म्हणजे बघा इकडे विमानतळ आणि आम्हाला काहीतरी मांजर दिसलं इकडे. कसलं हो हो येते इथं कसलं मांजर आहे ते? गेले गेले गेले.
मांजर आहे का काय?
तो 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 कसला कॉल आहे का वाघ आहे रे ते?
चल कॅमेरा काढ शंभू, चल फोटो काढा.
पाणी लय भारी ससले अहो. तिथं आपण रील्स काढली होती.
आमचं इथं फोटोशूट रील्स काढून झालंय. संध्याकाळच्या साडेसहा पण वाजल्यात, अंधार पडायला लागला, आम्ही निघालो घरी. पूजाची टाच मोडली, सँडलची टाच मोडली. डुप्लिकेट सँडल दोनशे आणि तीनशे रुपयात काय भेटणार आहे? होय, हा टाका आता पलीकडे उडी, चल टाके. ओए होय, मैंने अपने दिल को मेरे दिल ने तुझको रोका. आता आम्ही कॅफेत जाणार आहे आणि तिथं काहीतरी कॉफी पिऊन अं, त्याचं शूट बीट करणार आहे आणि फोटो पण काढणार आहे. तर चला इथं मॉलमध्ये आपण जाऊया, कॅफेमध्ये कॅमेरा घेऊन जाऊ वरनं. पूजा, काय खायचं? हा काहीच नको यायला.
काय पण
बर्थडे तुझा आहे का माझा आहे तेच का नाही मला. हिला ना ठेवली या, हिला कॅफेत आणलंय, मी विचारतो हिला काय खायचं तर ती मा
मगापासून मी
विचारा की तुम्ही काय खायचं.
हा? अगं, तू मला विचारायला पाहिजे, तू मला आणायला पाहिजे.
काय खायचं?
हा
बरं, मी आणलंय म्हणून समजा काय खायचं?
होय, हा, पैसे तर माझ्याकडनंच घेणार आहे आणि काय आहे आता?
काय बँक तुमच्याकडे आहे की माझ्याकडे आहे? पैसे तुमच्याकडे, माझ्याकडे काय आहे?
अं, बघू, ठीक आहे. काय ते मेनू आहे शंभू, एखादा बर्गर मागवून काय?
माझ्याकडे जेवढं होतं तेवढं मी
मी पण तेच म्हणत होतो.
होय शंभू, तुम्हालाच म्हणते.
हा
होय.
बर्गर घ्यायचा तुला?
काय पण घ्या काय.
बर्गर तुला?
जी चांगलं लागेल. कुठलं लागतं शंभू?
आम्ही मागवले आता बटाट्याचा फिंगर, काय म्हणतात त्याला, फ्राईज, फ्राईज म्हणतात.
हा, ते म्हणतात ते.
कृष्णाला आवडत आवडत
एवढं चटणी घेतात का कुठं?
आवडतं व.
मी माझाच वाढदिवस आहे आणि मीच केक न्यायला आलोय. घरच्यांनी आणायचं असतं दुसऱ्यांनी कुणीतरी, तर मीच आलो इथे केक घ्यायला. असं ते मी दुसऱ्यांच्या वाढदिवसासाठी मीच केक नेतो, माझ्या पण वाढदिवसासाठी मीच सगळ्या गोष्टी करतो. आणि आज वाढदिवस माझा आणि बायकोचा मेकअप करून तिला हिंडवतोय मी, असा कुठं ना झालता. मित्रांनो, बर्थडे साठी आलेले आहेत राधा ताई, त्यांना काय लोकेशन सापडत नव्हतं आणि शोधत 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 आल्यात, फायनली लोकेशन सापडले. काय अख्खं घरदार गबाळ गुंडून आला का काय?
हा?
आणि दोन दोन डझन केळं, एवढे मोठे केळं कोण?
दोन घरी दोन ह्यात तुमचं गिफ्ट आणि बाळाचे कपडे पुरीचे पिहूला.
होय, दोन दोन डझन एवढी केळं कोण खायची?
लेकरं खाते ते.
फायनली केक घेतलाय आपण आणि केकवर काय लिहिलंय बघा, मी स्वतः युट्यूबर पांडुरंग दादा. कारण मी स्वतः केक घेतला, मी सगळं सामान घेणार म्हणजे मी स्वतःच लिहिणार ना, कोणी आणलंच नाही, त्याच्यामुळं आपलंच नाव आपलंच गाव. करा पॅक मॅडम. आली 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 माझी ताई आली, thank you. आणि एवढ्या उशीर असतं का ग?
तुझ्यासाठी ना सरप्राईज आणले थोडं थोडं, सगळं थोडं थोडं घरचंच.
काय काय आणले,
बघ की.
काय आणले आता ताईने सरप्राईज? चला गड्या बघावं आता काय आणले, दाखव.
अयो लगेच होय.
हा
बरं ये.
आणि
नाही म्हणजे विषय काय, दाजींच्या मागे तुला माहिती आहे किती काम असते.
दाजी आता कलेक्टरच आहे ना, सह्या करायला थांबावं लागतं ना.
नाही पण घरच.
काय आणलंय, काय आणलंय? थोडं थोडं बघ. हम्म हम्म. वानावर आणला काय? अगं माझी डिलिव्हरी झाली बिली नाही ताई, असलं काय आणायला. बर्थडे माझा, ताकन दहीन तुपन आणायला गारा.
अंडी गरा नाही.
अंडे आहेत का? आणि ताक आहे का ते?
हा तुला आवडतं ना स्पेशल म्हशीच, त्याच्यामुळेच आणले.
हा हा हा, तिथलं आणले का? जा ठेव तिथं म्हशीचं.
हे ठेव फ्रीज मध्ये.
ए, ठेव का ठेव काय?
बघा राधा ताईंनी कपडे आणलेत, दोघींना आणलेत.
होय,
एक ड्रेस बारका पडतोय, त्या म्हणल्या बदलून.
कशाला म्हणावं खर्च केला, चांगलं आहे ना.
तुम्हाला गिफ्ट बी आणलंय,
अगं आयो, जांभळी काय जांभळं अशी अशी फटकून ठेवू जरा, फटकून ठेवू, काढून ठेवू.
शेंगा पण आणल्यात त्यांनी.
पायाला ठेवावं लागतंय फ्रीज मध्ये.
हा तिथं तिथं. तर बघा मित्रांनो, निलेश दादा पण आले तर आपल्या आग्रहा खातीर बड्डेला, आणि लोकेशन वर येऊन मला फोन करतात कुठे या बघा घरात जायतच बोलवतोय. आता गाडी अशी लावतील इथं. लय उशीर केला राव तुम्ही.
उशीर झाला बरं, इथं दुकानं बिकानं कुठं आहे ते आम्ही काय आणलं नाही घेतलं.
काय नाही काय काय नाही गरज, तुम्ही आले तेच लय मोठे झाले.
आहे तसं कसं आम्हाला इथलं काय माहित नाही.
कोण कोण आले या? ताई आल्या तर छोटी आली आणि ही एक आली का? अजून दोघं एवढे दोन आणलेत का?
एवढं जर
निलेश दादांना नको नको म्हणलं तरी ड्रेस घ्यायचं म्हणतात. म्हणलं चला ठीक आहे तुमच्या हिशोबाने.
दुसऱ्या दुकानात
एवढा आग्रह केला की मला नको नको, तरी आता घेऊन चालत. आता केक कापायचं सोडून आता ड्रेस हुडकायला चालू आहे. रात्री साडे नऊ साडे नऊला दुकानं बंद झाली तरी सगळी दुकानं फिरायचं म्हणतात.
आहो घेतला पाहिजे रे.
चला आता ठीक आहे, दादांची इच्छा आहे तर जाऊया आपण. मित्रांनो, निलेश दादांनी बघा हा ड्रेस फायनल शेवटी पसंत केलाय.
मी घेतलाय व दादा, मी घेतलाय.
ताईंनी पसंत केला.
मगापासून ऐकते निलेश दादा निलेश दादा, मी पैसे घेऊन आली या.
होय हो, ताईंनी पसंत केला, ताईंनी गिफ्ट दिलं.
ए बाबा तू
त्यांचा पैसे संपले ते आता, म्हणून मी घेऊन आली.
Thank you thank you. हा कपडे वगैरे घेतले, पण आपले जे अं, दुकानदार दादा आहेत त्यांनी पण अं, हे आणलेलं आहे आपल्या प्रकाश सरांनी केक.
केक कापायचा का? तिथं केक आणलाय.
तर त्यांच्या दुकानातर्फे किंवा त्यांच्यातर्फे.
केक आणलाय बघा यांच्या दुकानात महालक्ष्मी टेक्सटाईल यांच्यातर्फे पांडुरा वाढदिवस साजरा होतोय.
हा, तर आता आपण केक कापणार आहे. Thank you आणल्याबद्दल.
रात्रीचा कापला असेल का?
रात्री हा बाराला कापला, परत एक दुपारी एक कापला. अजून एक जण जिम मध्ये बोलवत होते, तिकडं नको म्हटलं.
आता एक जण थांबले तिथं.
ती एक जण थांबले तिथं, घरचा मेन कापायचा आहे घरचे. हा. केक पण भारी आणलाय.
ते हॅपी बर्थडे असं करा की दिसतंय बाई.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you.
Sahil हा.
मित्रांनो, जाता जाता आपल्याला अं, नागे साहेब भेटलेले आहेत आपले निलेश दादा. तर अं, ते पण या ठिकाणी त्यांनी केक आणलाय आणि केक आपल्याला कापायचा आहे. तर त्यांचे मित्र पण आहेत या ठिकाणी.
नमस्ते.
आणि आपले रवी दादा गेले कुठं?
हा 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 तर रवी शिंदे दादा पण आलेत, तर त्यांच्याशी पण आपण भेट घेऊया. रवी दादा, आमच्या कॅमेरा हाय करा. रवी दादा, बरं तुमचा प्रवास कसा झाला केदारनाथचा?
हाय मित्रांनो, अयो एकदम भारी झाला, मस्त झाला.
हा सगळे व्हिडिओ बघितले आम्ही.
दोन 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 चार चार शेत गुंडाळून
पांडवांनी कुठं होय, पांडव कुठं गेले, गार लागायचं ना.
गार लागायचं काय झालं,
किती टेम्परेचर होतं?
मायनस तीन. पांडू तात्याचा ऐका, इकडे द्या आता, ते इकडे द्या.
चला केक कापू आपण. चला. हा हा
आज पांडू तात्याचा मित्रांनो वाढदिवस आहे.
हा हा Happy birthday.
happy
Day to you.
थोडा थोडा चारा.
आता घरी आलोय, सगळेजण ताटकावून थांबले तर बर्थडे साठी. तर पटकन आता आपण पाच मिनिटात सेलिब्रेशन करूया आणि जेवण करून ओके मध्ये. आ, शंभूराजा बरं जाऊ दे, पातेला आणायचं होतं गाडीतनं, मागनं डिकीतनं. हा पवन पातेला हे ना. सासूबाई थोडं थोडा दणका होऊन जाऊ द्या. चला एक नाचा थोडं थोडं थोडं. त्या नटीनं मारली मिठी. चला या या या. आजारी तरी पण सासूबाई नाचणार आज. आज सासूबाईच्या हस्ते माझा बर्थडे. काय जिंगाट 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 गाणं वर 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 वर.
आई त्यांना बसू दे की.
लयच बुकायलेले दिसतात गाड्या सगळेजण. वहिनी बरं आहे का तुमचं दुःख?
केक
हा चला. तर आता आम्ही थोडस फोटो शूट वगैरे रील्स वगैरे काढल्या. नाचलो काय नाही कारण उशीर झालाय. आणि आता केक कापायचा आपल्याला. तर इथं केकची तयारी, ववळायची तयारी करायला सगळे घरचे.
काय रे,
केक वर काय लिहिलंय?
स्वतः युट्यूबवर पांडुरंग दादा.
मी स्वतः युट्यूबर माझा केक कुणीच आणला नाही म्हणून मीच लिहिला हा मी स्वतः युट्यूबर
हा असा आहे का? कोण टाकलंय?
मीच टाकलाय.
का
तूच केक आणलाय बाई.
हा
केक कोणीच आणला नाही.
हो बरं आहे का?
मी स्वतः युट्यूबर पांडुरंग दादा.
बया बया, स्वतः
तर फायनली बर्थडे करायला इथं
बरं आहे का? बरं आहे का?
कृष्णा
घेतलाय बघा. आणि आता ओवळून घ्यायचं केक काप. काहीतरी पडलं
चाकू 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 पाला.
त्यांची अॅनिव्हर्सरी असते व जोडी ना.
जरा.
निम्म फुग तर पोरांनी फोडलं तडाम तडून.
कशाला मनानच फुटले ते.
मी रात्री बाराला आणि बर्थडे सेलिब्रेट केला.
म्हणजे तुम्ही पण तोंड पुसलं का तसं?
जांभळे दिले.
नेमका केक कापायच्या टायमाला.
होय, मी तोंड पुसलं हे म्हणते ह्यांनी जसं केलं तसंच आपण पण करायचं, तोंड पुसायचं.
तर हाय एव्हरीबडी, तर आपण का नाही
तिकडे कॅमेरा आहे की.
अगं अगं हावडू उडू राहिली की.
पांडुदादाला ओवाळायला लागलोय. Hi everybody, how are you, how do you do, I am fine everybody. आपण आलाय पांडुदादाच्या वाढदिवसाला. तर आता आपण का नाही त्यांना ओवाळून त्यांच्यासाठी का नाही गिफ्ट आणले, ते आपण त्यांना गिफ्ट देणार आहे.
अय ते गिफ्ट लय खतरनाक, कोणाला सांगितलं नाही.
हा व्हिडिओ मध्ये
आणि काय म्हणल्यात माहितीये का, व्हिडिओ मध्ये दाखवायचं नाही, हिथं खोलायचं नाही, मी गेल्याशिवाय खोलायचं नाही.
अरे बापरे, लयच अवघड आहे.
काय आता गिफ्ट बिया वाटायसारखं.
तुम्ही तुम्ही
हळद नसते लावायची.
राधाताई, राधाताई, ही इंग्रजी नाही, ही प्रियंकाला सांगा, नाही तर ती माझं डोकं खाईल परत. ती म्हणून कसली इंग्रजी आणतात ती, माझ्यापेक्षा हुशार आहेत.
घेऊ नका.
तर हे आपण आणलेलं गिफ्ट आहे आणि आपल्याला हे का नाही ह्यांच्या समोर का नाही इथं दाखवायचं नाही आपल्याला काय, आणि इथं कोणासमोर फे- फोडायचं नाही.
मी ओळखतो ते काय.
चापसायचं नाही, चिवडायचं नाही, मी गेल्याशिवाय फोडायचं नाही.
चालतंय का? तरच गिफ्ट बघायचं.
मी चापसूनच सांगतो गिफ्ट काय आहे.
बहुतेक त्यात चिवडा दिसतोय.
थांबा, वजन.
हा काय आहे सांग. अ, थांबा, कोणीच सांगायचं नाही. काय वळका. हा काय?
काय ती काय ज्योतिष आहे होय तेव्हा?
नाही ओळखतात ती. थांबा की आता सांग.
शिळ्या भाकरी इथं.
खावा म्हणा, मी गेल्या म्हणा की.
मी आपण का नाही का सकाळी लवकर उठून शिळ्या भाकरी थापल्या होत्या.
घड्याळ दिसतंय, घड्याळ घड्याळ. हा, बेताडा अडकायचं घड्याळ.
कष्ट कष्टाने आणलेलं महत्वाचं काय तरी दिसतंय.
टाइम खराब चाललाय. अरे वा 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 वा, किती मस्त घड्याळ आणलंय.
दाखव.
राईट टाइम दाखवला बघा, साडे अकरा म्हणते, जेवा म्हणते लवकर.
इकडे पूजा आणि इकडे प्रियंका, मस्त गाड्या.
होय, मी काय म्हणतोय ऐका की राहत आहे, वॉशिंग मशीन नव्हती व.
ती तुम्ही घ्या म्हणा आता राधा ताईचा.
ताईच्या हातात होतं, त्याच्याकडून घेतलं नुसतं धरलाय, बघितलं.
माझ्या हाय असा व्हिडिओ घ्या ना की फुल मेमरी खाल्ली तर बघा.
इकडे बघा, हा, इकडे इकडे बघा, इकडे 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 बघा.
लय झाली सकाळी.
हा, इकडे बघा. तो बिग फॅन आहे. लय दिवसापासून व्हिडिओ बघतात.
आम्ही लहानपणी
बघतात नाहीये, व्हिडिओ बघतात नाही, शेजारी जुनी आहे म्हणा.
सासूबाई.
काय आणलंय?
सासूबाई
अगं बाई,
अयो, आता काय करणार, इथले इथं ओवळायला लागले गाड्या.
ह्यांना स्वतःचा केक आणलेला आहे ना, केक कसा आणला तेवढा कमेंट मध्ये सांगा आणि केक.
इकडं ओ दुग्या दुग्या.
थांबा थांबा थांबा, फो- फोटो घेऊ द्या.
भीती काय?
पहिल्यांदा ओवाळू.
नाही.
फोटो काढते आहे का?
हं, थांबा थांबा, फोटो.
विसरला होता.
अरे कुठं आहे पिल्लू? इकडं बघ. सुपारी डोळ्यात नसतं, डोळ्याला लावायचं. खर्चित झाला आजू.
Happy birthday
To you.
तिकडे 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 तात्या.
Birthday.
बापाच्या ह्याच्यावर मार.
तिकडे जा की.
ऐका की, मला केक नका चारू, लय खाल्ल्यात ना, मला असं धर फक्त फोटोसाठी.
फोटो पुरता.
ए चावेला.
हं, थांब. हिला साईडला घेता का
झालं का बर्थडे?
बाळाला?
झालं नाही का?
हा, इकडे बघा, केक खाताना.
अरे कान कान खाया बसला नाही.
तोंड बंद, थांबा, तोंड बंद करून काढा राव.
आपलं थोडं.
हा.
इथं बघा.
प्रियंका दोघं केक चारा.
थांबा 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 थांबा, एक मिनिट.
हे कृष्णाने काय केलंय? बर्थडे वगैरे झाला, आता सगळेजण अं, जेवण करायला बसले तर चला.
आता जेवतोय हे काय तुमच्या बरोबर जेवणार आहे. दमाने जेवा. निलेश दादा तिथं कोण बसतोय? कोणच नाही बसलं, कोणच नाही.
तिकडे सासूबाई बसल्यात, इकडे वाडावाडी चालू आहे.
ग्लास द्या.